जाडगाव येथे शिवमूर्ती व शिवपिंडीचे प्राणप्रतिष्ठा सोहळा उत्साहात संपन्न. भुसावळ तालुक्यातील जाडगाव येथे दहा फेब्रुवारी सतरा ते फेब्रुवारी एकोणीस पर्यंत शिव पार्वती मूर्ती व शिवपिंडीचे प्राणप्रतिष्ठा सोहळा उत्साहात संपन्न झाला. शिव पार्वती मूर्ती व पिंडीची भव्य शोभायात्रा पारंपरिक बैलगाडीद्वारा वरणगाव येथून जाडगाव पर्यंत काढण्यात आली होती. तसेच अठरा तारखेला सकाळी दहा ते पाच महापूजा व जल दिवस कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला आहे. सोमवारी शिवजयंती दिनी सकाळी दहा वाजता मूर्त्यांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पूजन व पूर्णाहुती विधिवत पद्धतीने संपन्न झाला आहे. प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर जाडगाव येथे महाप्रसादाचा कार्यक्रम सुद्धा आयोजित करण्यात आला होता. जाडगाव ग्रामस्थांनी व परिसरातील भाविकांनी तीन दिवस या कार्यक्रमाचा लाभ घेतला आहे. अतिशय भव्य व दिव्य असे हे मंदिर झाले असून भाविकांनी शिवदर्शनाचा लाभ घेतला आहे. सदर कार्यक्रम यशस्वीतेसाठी निंबा सोनवणे, बापू सोनवणे, रामदास सोनवणे, शुभम सोनवणे, यश सोनवणे, सुंदरबाई सोनवणे, रत्ना सोनवणे, जयश्री सोनवणे, गुंजन सोनवणे, सपना सोनवणे व सोनवणे परिवार व गावकरी मंडळाने परिश्रम घेतले. Divya Maharashtra News करिता सुनील पाचपोळ सह मनोहर लोणे, जाडगाव.
मंदिर होतं. आता इथं शिव महादेवाची प्राणप्रतिष्ठा झाली. मूर्ती, तीन मूर्त्या आलेल्या आहेत, एक महादेव, शिवलिंग आणि नंदी. आता तिथं आपली आरती आरती झालेली आहे आणि आता महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे एकोणावीस तारखेला. सगळ्यांनी यायचं.
तारखेला शुभयात्रा काढण्यात आली. वरणगाव ते जा जाडगावपर्यंत शुभयात्रा काढली. नंतर सेकंड दिवस झाला, आपण पूजा केली आणि आज प्राणप्रतिष्ठा केली. एकोणावीस तारखेला इथं आपल्याकडे कार्यक्रम आयोजित केले आहे. इथं आपण आज त्यांचे प्राणप्रतिष्ठा, महादेवाचे प्राणप्रतिष्ठा केले. इथं आधी काहीच नव्हतं, इथं एकदम खाली होतं, त्याच्यावर आपण मंदिर बांधलं, त्यात मूर्ती स्थापना केली.
जय वाल्मिकी. मी मोहन सोनवणे. आज जाडगाव येथे निंबा धोंडू सोनवणे यांचे चिरंजीव श्री बापू निंबा सोनवणे यांच्या प्रयत्नातनं या ठिकाणी आज महापूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करण्यात आलेला असून या ठिकाणी आज शिवपार्वती त्यासोबत सोबत शिवलिंगाची प्रा प्राणप्रतिष्ठा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तरी या महाप्रसादाचा महाप्रसादाला आजूबाजूच्या परिसरातील सर्व नागरिकांना आमंत्रित केलेलं असून आज संपूर्ण गाववासी यांच्या माध्यमातून एक आनंदोत्सव साजरा करण्यात येत आहे.